नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली हरिपूर रस्त्याचे काम बंद पाडण्याबाबत आमची कोणतीच भूमिका नाही. या उलट हे काम टेंडरप्रमाणे व्हावे, दर्जेदार व्हावे, वेळेत व्हावे हीच आमची भूमिका होती. आता काम सुरू झाले आहे, मात्र ते वेळेत पूर्ण करावं अशी अपेक्षा शिवाजी मोहिते यांनी व्यक्त केली.
झालेले हे मोठं काँक्रिटीकरणाचं कामही गेली 1.5 वर्ष झालं रखडत करत चालले. त्याचा ह्या सामान्य नागरिकांना प्रचंड प्रमाणात त्रास व्हायला लागला. पहिल्यापासून आम्ही अशीच भूमिका घेतली की जे काम आहे ते शासनाच्या ज्या तांत्रिक अटी व नियम शासनाने घालून दिले तर त्या तांत्रिक अटीचं नियमांचं पालन करून ते काम पूर्ण झालं पाहिजे. तसंच ते काम उच्च दर्जाचं झालं पाहिजे. नागरिकांना त्या कामामुळं होणारा त्रास कमीत कमी व्हावा अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही कधीही रस्त्याच्या कामामध्ये अडवणूक केलेली नाही, परंतु आमचा अधिकाऱ्यांना, शासकीय अधिकाऱ्यांना एकच प्रत्येक वेळेला म्हणणं आहे की ठेकेदारानं कामाच्या गुणवत्तेकडं लक्ष दिलं पाहिजे. काम हे सुरळीत आणि कंटिन्युअसली चालू झालं पाहिजे आणि लवकरात लवकर या ठिकाणी ते काम संपलं पाहिजे. ह्याची जबाबदारी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.